पॉलिश करायची सवय, कुठं चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय आहे, स्वाभिमान विकायची सवय. सगळं विका पण लाचारी बंद करू नका. दुसऱ्याची लाज करायची आपल्याला गरज का? काय नाही. आणि तो मोठा आहे त्याच्या घरचा, आणि कोणता श्रीमंत किती वाहू द्या अजून तोंडानं जेवतोय. लय पैसे, जागा बदलो, इकडं बंद कर, सुरू कर इकडं. सगळं विकायचं महाराज, सगळं, पण स्वाभिमान विकायचं नाही. तुमचं काय मत? तरुण पोरं ध्यानात ठेवा, एक केस कमी आहेत पोरांनो अंगाला, एवढी गावं पाहिलीत ना. हो, प्रत्येक वाक्य पुस्तकातलं नाहीये, अनुभवाचं आहे. या जगामध्ये तुमचा फक्त यूज अँड थ्रू म्हणून वापर आहे. तुम्ही बावळटपणा करू नका, कुणाचे भोंगे बांधून बोंबलं धिंडू नका. सीझन संपला, तुमचं काम संपलं. खातं कोण तुम्हाला आता दोन हजार एकोणतीस पर्यंत? पिढ्या ओढून मारायला नालायक हो तुम्ही. चुकेल तंबाखू वाळून खायची वेळी. या टंगली बिंगलीत पडू नका. हे टपरे बिपरे पेटवायच्या नादी लागू नका. अधिकारी तिथं त्यांच्या समोर सांगतो, आतापर्यंत गरीबाचे आत गेलेत, मोठ्याचे गेले नाही. आणि मोठ्याचे कधी आत जातही नाही. मोठ्याचे पाच वर्षातून एकदा डांबरीला येतात. माझे पप्पा थकले हो, मी आहे. आमचे पप्पा मसनात गेले का मी तुमच्या बोकांडी बसाय आहेच. तर मोठ्याची कधी रोडला येत नाही. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. अधिकारी सांगतील कोणतंही काम करायला आज पोलीस व्हेरिफिकेशन दाखला लागतो. बोगसगिरी राहिली नाही. बावळाटपणा डोक्यातून काढून टाका. बावळाटपणा. उद्या तुम्ही ए पोलीसमध्ये जायचंय, दाखला लागतो. मिलिटरीत जायचंय, दाखला लागतो. औषधाचं दुकान टाकायचंय, दाखला लागतो. उद्या तुम्हाला बी ए तुम्ही <coughs> केलंय, ॲग्री केलंय, कृषीचं दुकान टाकायला दाखला लागतो. आणि दाखला जर चुकीचा मिळाला तर जिंदगी संपेल. तुम्हाला एखादा धर्मावर प्रेम नाही म्हणलं तरी चालेल, तुमच्या तोंडात धर्म आहे, आमच्या हृदयात धर्म आहे. तुम्ही फक्त माईकवर धर्म सांगता. नमुन्यावारी मर्याल पोरे हो, नमुन्यावारी काय माहिती तुमचं. मी बधिरे. माझी एक इच्छा सांगतो तुम्हाला, चोखोबा पुढं मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरावा, कारण आता मी हयातवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. आणि मी ए आणि मी असाही गेलो तर तुमच्यात काही बदल व्हायला असं वाटत. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार.
आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी तुझे हाती उपदेश. नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा, आयुष्याचा. सकळांच्या पाया माझ्या दंडवत, सकळांच्या पाया माझ्या दंडवत. आयुष्याचा, आयुष्याचा, सकळांच्या पाया माझ्या दंडवत, माझ्या दंडवत, माझ्या दंडवत.
भूपाळीच्या हे भूपाळीच्या नवऱ्याचं नाव आहे काम. आणि सावधरा हा विनोद वाटतो तुम्हाला? मी थोडा माझा आयुष्यात एकच गुण आहे महाराज, मी फक्त खरं बोलतो, त्याची फळं भोगितो, फळाची नाही आहे. रोज नवं लफडं आहे माझ्याभोवती, उठलो का लफडं सुरू. आज शिळीला बोलला ना उद्या बोकड्याला बोलला, आणि गुन्हा एकच. अरे M S C P H D माणसं या लोकांनी सात आठ हजार रुपये प्राध्यापक म्हणून वापरले. विचार करा, करा जरा दोन मिनिटं शिकलेली माणसं विचार. M S C P H D माणूस अठ्ठावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष त्याला पुस्तकं उलटी पालटी केली आणि त्याला सात हजार रुपये पेमेंट आहे. ही आजची स्थिती आहे. बोलल कोण? हे क्लिपा टाकणारे, चॅनल चालवणारे, टाकून दाखवा, नाही तांबड्यात मिळाला तर तू काय? अरे तुम्ही फक्त आमचाच गेम करू शकता, तुम्ही मोठ्याचं काय वाकडं करता? इकली गेलेली लोक तुम्ही, टाकून दाखवा. ए लाईट गेली का मोर्चा, डीपी जळाली मोर्चा, वायरमॅन आला नाही मोर्चा. आज बारा वर्ष झाले पहिली ते नववीला परीक्षा नाही. कोण बोलला? बोला बोला आणि बोलून दाखव. तू सकाळी राहतो का बाहेर टाक. काय म्हणते तू? चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. क्लिप टाकून दाखव तू, चल. आत्ता माझ्या समोर बसलेले वीस लोक मी तुम्हाला इथं दाखवतो. आत्ता आत्ता कीर्तनात बसलेले का शेअर मार्केटनं भिकारी झालेले इथं वीस जण आहेत आत्ता. नावा सगळं सांगत, फक्त खोटा आहे का बोला? तेवीस हजार पोरं मराठी नापास झाली बारावीला. मराठी मराठी. आणि आज अख्खा लॉट पास झालाय दहावीला. बोला कोण बोलला त्याचा गेम जो लाल करेल. अभ्यास करा, नुसती कीर्तन काय ऐकता? खरंय का खोटं आहे बोला? आत्ता माझ्या पुढे तुम्ही शंभर पोरं उभे करा इथं, मी तुम्हाला त्र्याण्णव पोरं दारुडे दाखवतो इथं आत्ता. करा उभे. त्र्याण्णव पोरं दारू पितात शंभर पोरांमध्ये. काय मध्ये तुमचं बोला?
जास्त आहे. हा विनोद आहे, हा टाइमपास आहे. हसायच्या गोष्टी राहिल्या नाही महाराज. आम्ही बोलतोय तर आम्ही रोज शिव्या खातोय, आम्ही बोलतोय तर आम्ही त्या संकटाशी लढतोय. महाराज या चार वर्षात दहाव्याला जायची लाज वाटते, लाज लाज वाटते दहाव्याला जायची लाज. बाप जिवंत आहे, मुलगा गेलाय. आई जिवंत आहे, मुलगा गेलाय. या आठवड्यामध्ये बुडून आणि अपघातानं आणि पिऊन नुसते या चार दिवसात किती मेले ते हिशोब काढा. या चार दिवसाचा हिशोब काढा. अपघात सगळ्यात जास्त झाले का कमी? जास्त. पाण्यात बुडालेले किती, अपघातात गेलेले किती, काढा हिशोब. या चार वर्षामध्ये महिला मंडळ एखादं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं, ए अपघातात मेलेलं प्रेत जर बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ त्याची लहान पोरं उड्या हाणतात, उड्या उड्या. काय माहित त्यांना माझा बाप केलाय, काय माहित त्या पोरांना माझ्या आई विधवा झाली, काय माहित. ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला सगळी लोक का आंघोळ घालतात का? काय उत्तर आहे तुमच्याकडे बोला. तुमच्या पोराचं लगीन असलं की लोकांना दारू, तुमच्या वराती असल्या का लोकांना दारू, तुमचे वाढदिवस असले का लोकांना दारू. समाज संपवणार किती, किती घालणार मातीत, किती लोक संपवणार? फक्त तुमच्याकडे तीन गोष्टी आहेत, सत्ता, पैसा आणि संस्था. चौथी गोष्ट तुमच्याकडे काय आहे बोला? काय तुमची ज्ञानेश्वरीची ओळी पाठ आहे? काय तुमचे एखादा अभंग पाठ आहे? अरे सत्तेच्या, पैशाच्या आणि संस्थेच्या जोरावर गरीब संपवता. गरीब. ए तुम्ही विचार करा, सांगा हे चुकीचं आहे का? परत बोलू नका मला, मला शिवाय द्या, फक्त खरं आहे का खोटं आहे बोला. या चार वर्षामध्ये मला प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं, ती पोरं प्रेताजवळ रडतात आणि पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुठे चालवलं आहे? सांग आई सांग, काय सांगू शकता तुम्ही बोला. आणि तेच प्रेत पेटवायला घेऊन जाताना ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुठे चालवलं? आणि प्रेत हे प्रेत पेटवल्यावर पोरं विचारतात, पेटला माझा बाप, आई पेटला.
आई म्हणते तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेलाय, देवा घरी. ते पोरग पाठ करत, ते पोरग पाठ ए ते पोरग पाठ करत सगळ्यांना सांगत माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं म्हणतात तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाबा, मेलाय रे, मेलाय तुझा बाबा. ते पोरगे घरी येत आईला म्हणताय मेलाय माझा बाप, मेलाय. या चार वर्षामध्ये तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत. या चार वर्षात स्तनातलं दूध पिणारं पोरग बापाच्या दाव्याला आहेत. आणि या चार वर्षात पोटातली पोरं बापाच्या दाव्याला आहेत. त्या पोरांची बापा सांगा, कसायाला गाय देणं दारुड्याला मुलगी देणं सारखंच आहे. अभ्यास करा. पाच वर्ष दहावी पाचवीची पोरगी आहे, ए निर्वास पाचवीची पोरगी आहे, तिचं वय फक्त दहा वर्ष आहे. आणि तिसरीचं पोरग आहे, त्याचं वय आठ वर्ष आहे. शाळेतून आलेल्या पोरांना काय लागतं, काय लागतं? आणि नवरा दारू पितो, याच्यावर पांघरून घालू नका. तुम्ही तुम्ही तू त्याला आमलेट काढून देते परत. लाज तर वाटत का नाही संसाराची? राग झाल्याची लाज. का रे बाबा, त्यांना सवय लागली, सवय लागली, अय सवय लागली त्यांना. तसं होत नाही, होत नाही, होत नाही का? सासरेच्या बैलगाडीची कानखेळ सोडायची नाही. आणि नवरा पिऊन तुला पडितो तरी तू त्याला काहीच म्हणत नाही. सगळ्या खुडी इकडे आहेत. यांनी जर न्यात लावलं तर दारू सोडी नवरा काय म्हणते नाही? तुम्ही काहीच बोला पण भागते तसं. पोरगी प्रेमात पडली माहित नाही का? माहित नाही? तुझी पोरगी पोराच्या प्रेमात पडली तुला माहित नाही? घे बरं पांडुरंगा शपथ, माहित नाही तुला? का आपल्या पोरीच्या मोबाईलमध्ये बॅलन्स करून येतोय, आपली पोरगी रविवारी कॉलेजला जाती, दप्तर नेत नाही, मग ही शाळा भरती कुठं समजत नाही? पोरगी डबा खात नाही, मग तुझ्या पोरीला अन्न पाण्याचा त्याग केला का? काय केलं काय? ऐ पोरगी पळून गेल्या म्हणती मला अंदाज आला, तू होमाला बसली होती का? आपण जर म्हणलं पोरगी पोराच्या गाडीवर दिसली, ती म्हणती तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय, ती पर्यावरणाचा अभ्यास करते. त्या मला शिव्या भैया कोणी आणला काय तुम्ही आला असं ते माझे काय ती तीस वर्ष गेले, अजून दोन वर्ष आयुष्य.
हो, शिव्याच खात गेले आयुष्य. पण खरं आहे का खोटं आहे बोला? आज एवढी वाईट परिस्थिती झाली महाराज. पाचवीची पोरगी शाळेतून आली तर काय मागते? जेवण. ती आईला म्हणते, आई मला जेवायला दे. आई टोपलं उचलते, एकच भाकर आहे, खाणारी दोघ जण आहे, मुलगा आणि ती बाई भाकर चुरते. ती पाचवीची पोरगी आईला म्हणते, आई काय ग दोन तीन घास काय आई काय? त्या आईची खाण्याची इच्छा आहे, पण मी जर जेवले तर भाकर शिल्लक राहणार नाही. मग ती आई म्हणते मी संध्याकाळी जेवण. ती पाचवीची पोरगी काय म्हणते माहितीये? आई काय ग दोन चार घास काय आई, माझा बाप दारू पिऊन आला ना मारेल तुला आई, मारेल तो तुला नाही जेवू देणार आई, जेव. दोघे जण जेवतात, वट्यावर गृहपाठ लिहित बसतात. दारुड्याची अवलाद डुलत येते. दारुड्याची शिवी अजून कोणत्याच लेखकाला लिहिता आली नाही. इतक्या नालायक शिवाय देवाच्या कृपेने आपल्या तोंडात सुद्धा त्या कधी येऊ नये. इतक्या नालायक शिवी ऐकली का ते तिसरीचं पोरग बहिणीच्या कुशीत घुसतं. बहिणीच्या आधार फक्त कोणाचा आहे? बहिणीचा. आणि बहीण आणि भाऊ खाटाखाली लपतात. ही दारुडी अवलाद घरात येते, ताटले फेकून देते. पोरग बहिणीच्या कुशीत घुसून झोपत आणि ती बहीण तोंडावरच पांघरून काढते आणि माझा बाप माझ्या आईला कसा मारतो हे पाहते, रडते माझी आई. माझा बाप तिचे केस ओढतो, माझा बाप तिला चपलानं मारतोय. आणि पाचवीची पोरगी आईकडं पाहते आणि तोंडावरची गोदडी घेऊन झोपते. ही मालिका सांगत नाही मी, ही आज माझ्या समोर कीर्तनात बसलेले ऐंशी टक्के दारुड्यांच्या घरातले चित्र आहेत. सगळे दारुडे नीट ऐका बेवडे हो. ए नालायक हो, दारू भरपूर प्या, दारू बद्दल बोलायचं नाही कोणी. दारू आंघोळीला वापरा, दारू बाथरूमला न्या, दारूने हातपाय धुवा. फक्त चोखोबाच्या समाज सप्त्यात सांगतो, फक्त तुम्ही बायका करू नका, बायका नका करू, नाही नाही, एखाद्याच्या मुलीची जिंदगी बर्बाद करू नका. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला बोलवायचं नाही, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड. अरे मिश्या फुटल्या नाही नालायक हो, तुम्हाला मिश्या नाही ते आणतो तू.
अय भगरी बायका मिळालं ना हरामी हो, रेंज गेली रेंज. काहींचा तर डिस्प्ले गेला, चित्रच दिसत नाही. सांगा विनोद आहे का? आणि मग त्या बुद्धी नावाच्या मुलीला काम नावाचा नवरा झाला. इथं आपण वीस मिनिटापूर्वी होतो. आणि तिची सासरा आहे दंभ, आणि तिथून बाजूला गेलतो. आता तिला सासू कोणी माहिती आहे? वासना वडार घाई गड्यानो, वासना वडार. नवऱ्याचं नाव आहे काम, मुलीचं नाव आहे भूपाळे, नवऱ्याचं नाव आहे काम. ए पटापटा बोला आता. सासऱ्याचं नाव आहे दंभ आणि सासूचं नाव आहे वासना. आणि वासनेला आठव्यात देतो ओवी असे, देवी जिते अवसरे ज्यावरून जीवी उरे ते मरणाचे नेरे फार हो लागे आणि मरणी जया जे आठवे. कोणते गती ते बस. ऐका पुढे आता की कोण कोण झालं? वाटोळं झालं. नवरा झाला, सासू झाली, सासरा झाला. महिला मंडळ, नवऱ्याच्या बहिणी टिंब टिंब म्हणतात ननान. करेक्ट. ननान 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 ननंद. ननंद म्हणजे जिला भाऊ भाऊ जायचं चांगलं पाहून कधीच होत नाही आनंद, तिचं नाव नंदन. आता तिला नंदा आहे चार. किती? चार. ऐका बरं का, चार या गगरच सांगायचे आता. नंदा ऐका चार. एक आशा, दोन इच्छा, तीन तृष्णा आणि चार कल्पना. या झाल्या कोण? नंदा. नवरे.